20 लाखांचं कर्ज, 4 पूर्णपणे फेल गेलेले व्यवसाय, पण आज फक्त 3 वर्षात मी जवळजवळ सगळं कर्ज फेडलंय.
नमस्कार, मी सोमनाथ सायकर. मी एक वेटर, आचारी, पशुपालक आणि पपई उत्पादक शेतकरी राहिलो आहे.
इतकी वर्षे झाले मी एकटाच शेती करायचो. कसंही पेरायचं, कोणतंही औषध फवारायचं, काही ताळमेळ नाही.
2022ला मी एका ट्रेनिंगला गेलो होतो.
ते होते paani foundation Farmer Cupचे 3 दिवसीय रहिवासी प्रशिक्षण. मला पहिल्यांदा इथे कळालं, शेतीत उत्पन्न वाढवणं आणि खर्च कमी करणं नक्कीच शक्य आहे आणि त्यासाठी फक्त 3 अक्षरांचं मूलमंत्र आहे, SOP, म्हणजे शेतीच्या सोप्या आणि शास्त्रशुद्ध पद्धती. गावी परतलो, एक गट बनवला. खरीप हंगामा सुरू होताच आम्ही कामाला लागलो. पहिली केली निविष्ठा खरेदी,
पण यावेळी एकट्याने नाही,
नंतर केली शेतीची सारी कामे.
एकट्याने नाही.
यामुळं लई झकास पीक आले. एवढ्या वर्षात कधी 7-8 क्विंटलच्या वर तूर झाली नाही, तिथे मला 14 क्विंटल तूर झाली आणि 1.75 लाखांचा नफा कमवला. आणि गेल्या 3 वर्षात फक्त शेतीतल्या उत्पन्नावरती 20 पैकी 15 लाखांचे कर्ज फेडले. शेती जर एकत्र केली आणि ज्ञानाच्या आधारावरती केली तर आयुष्य नक्कीच बदलू शकतं. माझं बदललंय, तुमचंही बदलू शकतं.